ते आधी क्रिकेटच्या मैदानात नको ते चाळे करून अख्ख्या जगभरात ट्रोल झालेत. नंतर टीम इंडियाकडून सलग तिसऱ्यांदा पराभव पत्करून त्यांनी स्वतःची उरली सुरली लाज विकत नाचक्की करून घेतली. त्यानंतर मग टीम इंडियाची ट्रॉफी सोबत घेऊन ते थेट पाकिस्तानात पळाले आणि स्वतःच्या माथी ट्रॉफी चोरचं लेबल लावून घेतलं. इतकं सारं कमी होतं की काय म्हणून आता पाकड्यांचा एक नवा पराक्रम समोर आलाय. पाकड्यांनी आपल्या क्रिकेट टीमचं मानधन ऑपरेशन सिंदूरमध्ये मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांना देण्याचा निर्णय घेतलाय. कुत्र्याची शेपूट कितीही सरळ केली तरी वाकडीच राहते, अशीच पाकड्यांची गत झाली आहे. पाकिस्तानचा घमंडी कॅप्टन सलमान अली आगानं याचीच प्रचिती दिली आहे. यावरूनच पाकड्यांनी पुन्हा एकदा आपली लायकी दाखवल्याची जोरदार चर्चा होते. नेमकं हे प्रकरण काय? पाकिस्तानचा सलमान अली आगा नेटकऱ्यांच्या रडारवर का आलाय? पराभवामुळे कावरे बावरे झालेल्या पाकड्यांनी नेमकी काय घोषणा केली आहे, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. भारत पाकिस्तानची आशिया कपची फायनल अनेक कारणांमुळे चर्चेत आहे. भारतीय खेळाडूंनी पाकिस्तान्यांशी हँडशेक न करण्याचा घेतलेला निर्णय, पाकड्यांनी मैदानात केलेले हातवारे, बुमराहनं हरीस रौफचा जिरवलेला माज आणि भारतीय संघानं मोहसिन नकवीच्या हातून नाकारलेली ट्रॉफी, अशा अनेक कारणांमुळे मैदानातला क्रिकेटचा सामना आता मैदानाबाहेरही सुरू आहे. ट्रॉफी नाकारली म्हणून पाकिस्तानचा मोहसिन नकवी थेट ट्रॉफी घेऊन पाकिस्तानात पळाला. यावरून पाकड्यांना जिंकता येत नाही म्हणून ते ट्रॉफी चोरून घेऊन गेलेत की काय, अशी चर्चा अख्ख्या जगभरात झाली. अशातच पाकिस्तानी कप्ताननं केलेल्या एका घोषणेमुळं पुन्हा एकदा पाकिस्तानी संघाची चांगलीच नाचक्की झाली आहे. सलमान अली आगानं आशिया कपमधील कमाई दहशतवाद्यांना दान करण्याची घोषणा केली. पत्रकार परिषदेत बोलताना आगा म्हणाला की एक संघ म्हणून आम्ही आमच्या सामन्याचं मानधन ऑपरेशन सिंदूरमध्ये दगावलेल्या नागरिकांना आणि मुलांना दान करण्याचा निर्णय घेतला आहे. पण ऑपरेशन सिंदूरमध्ये सामान्य नागरिक आणि मुलं दगावली नाहीत, तर दहशतवाद्यांचा खात्मा झालाय हे बोलायची आगाची हिंमतच झाली नाही. सलमान आगा आधीच सूर्यकुमार यादवनं स्वतःचं अख्खं मानधन पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबांना दान करण्याची घोषणा केली होती.
सूर्याच्या घोषणेची कॉपी करत आगानंही आपलं मानधन ऑपरेशन सिंदूरमध्ये दगावलेल्या दहशतवाद्यांना दान करण्याचा निर्णय घेतला. भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील बहावलपूर भागातील दहशतवादी तळांवर जोरदार हल्ला चढवला होता. या हल्ल्यात कुख्यात दहशतवादी मौलाना मसूद अझहर आणि त्याचे कुटुंबीय ठार झाले होते. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतानं केवळ दहशतवादी तळांनाच उद्ध्वस्त केलं होतं. भारतीय सैन्यानं दिलेल्या माहितीनुसार ऑपरेशन सिंदूर अंतर्गत तब्बल शंभरपेक्षा जास्त दहशतवाद्यांना लष्करानं ठार मारलं. या कारवाईत इंडियन आर्मीनं पाकिस्तानच्या सामान्य नागरिकांना जराही त्रास दिला नाही. अर्थात सलमान अली आगा आणि पाकिस्तानचा संघ आता आशिया कपचं मानधन ऑपरेशन सिंदूरमधील मृत दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना दान करणार आहेत. याबाबत संजय राऊत यांनीही ट्विट करत "ये तो होना ही था" असं म्हणत टोला लगावलाय. या निमित्तानं पुन्हा एकदा पाकिस्तानची नीच प्रवृत्ती समोर आली आहे. पाकड्यांनी दहशतवाद्यांचं शाही लवाजम्यात अंत्यसंस्कार केलेत, याचे व्हिडिओही जगासमोर आलेत. आता पुन्हा एकदा त्यांच्या कुटुंबियांना जग जाहीर मदत करण्याचं पाप पाकड्यांकडून झालंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.